त्यांना विनंती आहे की ही स्थगिती तात्काळ उठवा, नसता आपल्या विरुद्ध एकदम टोकाचं आणि तीव्र आंदोलन छेडायचं आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं ठरवलेलं आहे.
काँग्रेस पक्षाचा विजय असो! काँग्रेस पक्षाचा विजय असो!
चालू करायचं का? आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या 6 महिन्यापासून जे कामं DPDCमध्ये मंजूर झाले होते, जे की शेतकऱ्यांच्या शेतातल्या DP असतील, नगरपालिकेचं इतर नाल्या सफाईचं अनुदान असेल, त्यानंतर इतर बाकी सर्व अनुदान, बरेचसे अनुदान असतात DPDCला, जवळपास 300 ते 350 कोटीच्या रुपये जवळपास कामं मंजूर झाले होते. परंतु या युती शासनाचे या राजकीय ह्यांच्या कुरघोडीमुळं पालकमंत्र्याची आणि इथले काही आमदार बाकीचे सत्तेतले त्यांच्या वादामुळं याला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिलेली आहे. आणि ह्या स्थगिती दिल्यामुळं सर्व विकास कामं जिल्ह्यामध्ये ठप्प झालेले आहेत, ज्याच्यामध्ये की काही शालेय कामं असतील, मोलमजुरीचे कामं आहेत, शेतकऱ्याचे कामं. महत्त्वाचा विषय याच्यामध्ये जी DP मंजूर झाले त्या शेतकऱ्याच्या पाण्याचे दिवस आहेत, सुगीचे दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना लाईट नाही, त्यांच्या शेतात DP बसवणं.
या सर, या.